परमार्थाची वाटचाल. स्वामी विरजानंद महाराज सांगतात, जप आणि ध्यान यात तुम्ही किती काळ घालविता हे तितकेसे महत्त्वाचे नाही. दहा पंधरा मिनिटेच का होईना, पण जेवढे वेळ ध्यान कराल तेवढा वेळ अगदी अंतःकरणापासून आणि आत्म्याच्या तळमळीने करा. तो परमेश्वर तुमच्या अंतर्यामीच वसत आहे हे सदैव तुमच्या लक्षात असू द्या. तोच तुमचा आध्यात्मिक मार्गदर्शक आहे. तुमच्या अंतःकरणातील सगळ्या गोष्टी त्याला अगदी स्पष्ट दिसत आहे. तुम्ही किती वेळ ध्यान करता किंवा किती माळा ओढता हे तो पाहत नाही. तो पाहतो तुमची आंतरिक आर्तता. प्रारंभी जप आणि ध्यान ह्या गोष्टी जरा रुक्ष वाटतात, परंतु औषध कडू असले तरी ते आपण मुकाट्याने आणि नियमित घेतो ना, तसेच या गोष्टीचे आहे. त्या नीरस वाटल्या तरी त्यांचा नित्य नियमित अभ्यास अत्यावश्यक आहे. तीन चार वर्षे दृढतेने तुम्ही तो चालू ठेवला की तुम्हाला त्यात रस वाटू लागतो. मग एक दिवस जरी ध्यानाशिवाय गेला तरी तुम्ही फार कष्टी व्हाल. आपले काहीतरी फार चुकले आहे, हरवले आहे असे तुम्हाला वाटू लागेल. जय रामकृष्ण.